यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील वाशिम येथे दहा एप्रिल रोजी शिंदे गटाचे उमेदवार जयश्री हेमंत पाटील यांची सभा संपन्न झाली आहे. या सभेत त्यांनी निवडून आल्यानंतर वाशिम शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याचे आश्वासन उपस्थितांना दिले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशाच्या सर्वांगीण विकासासोबत आपली थोर संस्कृती व धार्मिक परंपरा जोपासण्यासाठी व हा समृद्ध सांस्कृतिक ठेवा जपण्यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकारवर विश्वास दाखवून त्यांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत, जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार लखन मलिक, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष व जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, वाशिम भाजप सरचिटणीस राजू पाटील, राजे नायक पाटणी, भाजपा जिल्हाध्यक्ष श्याम बडी, नितेश मलिक, माजी आमदार पुरुषोत्तम राजगुरू यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी.